दिसायचं पण नाही तुला. तू दिसला तरी तुला मार थोबाड फोडेल तुझं. करायचं कर, नाही तर जा इथून निघून.
चालेल सर.
काम नीट करायचं तुला थांब इकडे, नाही तर तू दिसला तरी तुला तुडवेल.
चालेल, ठीक आहे.
अरे काय प्रोग्रेस दाखवता तुम्ही? एक महिन्यापासून तेच बोलतात आणि प्रोग्रेस दाखवतो बोलतात. तुम्ही इकडे बघायला येत नाही. त्या आयुक्तांनी साहेबांनी बोलवले, उद्या जा तिकडे, ते दोन्ही कामं बघा. आणि उद्या मी बोलतो ना, आले तर बोलतो तुमच्या माणसांना पण सोडणार ना माझा कोणाला. अरे काय असं वाटतं कुत्र्यासारखं मारावं तुम्हाला, लोकांना एवढा त्रास होतोय. रोज आम्ही टाइम द्यायचो तुम्हाला लोकांना, तुम्हाला आज जाय करता उद्या करतात.
चालू पण काही काही ठिकाणी आपल्याला
काय चालू आहे?
मला थोडा मशीन लागलो खोदायला.
अरे भाई, जब मैं आया था तब भी साला ऐसे ही था, तब कुछ चेंज हुआ ही नहीं. जब मैं पहली विजिट, जब लेबर किती है?
लेबर छः पर लेबर है सर.
6 लेबर से हो जाएगा 400 मीटर गणपति तक.
नहीं, अभी तो खोदाई क्या नहीं, टीम आ रहा है सर, ये खोदाई तो चालू केला अभी जैसे.
अरे 3 महीने से टीम आ रहा है.
दो
त्याचा
आता तुम्हाला इकडून आहे, त्या साईडने पण जागा आहे ना, तो रोड पण बंद केला आहे, कामाचा आहे तो रोड.
हो सर, तरी हो सर, आता एक लाईन खोदाई झाली, गाड्या यायला.
अरे कधी खोदाल?
आता चालू केलं सर, चालू केलं सर.
अरे पागल आहे का तुम्ही? कधी खोदाल तुम्ही? मला गणपतीपर्यंत करून देणार आहेत.
नक्कीच, आता 3 JCB लावले सर ऑलरेडी.
अरे परत तेच तेच करतात. अरे काय असं वाटतं कुत्र्यासारखं मारावं तुम्हाला, लोकांना एवढा त्रास होतोय.
पूर्ण रोड बंद आहे, ट्रॅफिक बंद आहे.
अरे त्या साईडला बंद आहे ना, तिकडून चालू करा ना, दुसरी टीम लावा ना. इकडे कशाला चिखलात मारत बसलात? हे तर नंतर करत राहाल तुम्ही. हे जबरदस्ती टाइमपास करत घेतलाय तुम्ही. तिकडून नाही, तिकडून दुसरा करा, इकडून दुसरी करा. हे 4 माणसांनी काम नाही होणार.
ठीक आहे सर.
कमिशनर साहेब बोलतो.
बाबा काय प्रॉब्लेम आहे बाबा इथे? इथे मी आहे, आमदार साहेब आहेत का? फक्त 4 ते 6 लेबर तिथे काम करतात. काय प्रॉब्लेम आहे? अरे नाही, मी आता स्पॉटवरती आहे बाबा, मी बघतोय समोर. फक्त 6 लेबर आहे आणि ते एक JCB मधून ते काम करतात. असं कसं शक्य आहे? गणपतीच्या पूर्वी होणारच नाही काम. किती लेबर लावणार तुम्ही इथे? ते कॉन्ट्रॅक्टरला दम, त्याने एक्स्ट्रा लेबर डिप्लॉय करायला सांगा ना.
अरे पूर्ण रोड बंद ठेवलाय ना, तुम्हाला खुला दिलाय ना पूर्ण.
आणि माझ्या पूर्ण ते ट्रॅफिक कॉम्प्रोमाइज होतोय, सगळं ते सगळं प्रॉब्लेम आहे आणि ते काम मला दिसत नाही ते होणार आहे कम्प्लीट गणपतीपूर्वी. तुम्ही एक काम करा, उद्या व्हिजिट करा इथे प्रत्यक्षात आणि विथ कॉन्ट्रॅक्टर, आणि त्यांना लेबर इन्क्रीज करायला सांगा. हे 4-5 लेबरचा विषय नाही आहे, तुम्हाला इन्क्रीज करावी लागेल इथे.
लेबर टीमच नाही इथे, तुम्ही कराल कसं काम?
माती टाकायची.
दोन दोन मशीन लावून काहीच होणार नाही. आणि 6 लेबर काय करणार जास्तीत जास्त? आणि तुम्ही लंच ब्रेक घेणार आणि मग तुम्ही निघून जाणार 3-4 वाजता.
नाही नाही, आता सर नाही नाही, डे नाईट करणार आहे सर आता पूर्ण डे नाईट.
नाही, डे नाईटचा आता.
अरे तुमच्याकडे माणसं असेल कशाला खोटं बोलता? तुमचा तो कॉन्ट्रॅक्टर कोण येत नाही, तुम्ही जबरदस्ती तिथे टाइम घेतात ना, कशाला खोटं बोलता? आम्हाला आमचा जीव जाळता. अहो एक महिना झाला ना तुम्ही खोदता, तर तुम्ही दोन्ही साईडला तुम्हाला साईड आहे, ती साईड तर बघितली पण नाही तुम्ही, जिकडे उभा होतो तिकडे. अरे 4 महिने पाऊस राहील, कशाला बहाणे करतात? आज पण पाऊस आहे, काय आहे तुमचं खोदायला काय आहे?
अरे चालू होईल, चालू होईल, आम्ही आल्यावर होईल का? आता कमिशनर आले, ते आले, तर मी तुम्हाला सांगितलं गणपतीपर्यंत पाहिजे, तुम्हाला काय येईल? बोलतो असं वाटायला लाज नाही वाटायला लागेल तुम्हाला? इथे कसे गणपती येतील? एक महिना झाला, तुम्हाला वेळ दिला, तुम्ही करतो बोलले. आता सगळे रोड बंद आहे, तुम्हाला रोड पूर्ण बंद करून दिले आहेत, तरी पण तुमचं नाटक चालू आहे. पाईपलाईन टाकून दिली. राजा तुम्ही
मैं बोलतो ना वरती.
अरे काय प्रोग्रेस दाखवता तुम्ही? एक महिन्यापासून तेच बोलतात आणि प्रोग्रेस दाखवतो बोलतात.